नाही मला वाटत की गेले पंधरा वीस दिवस जे काही प्रचाराची विनधुमाळी होती ती संपली आज प्रत्यक्षात मतदानाचा दिवस आला आणि मी माझ्या कुटुंबासहित या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावलाय मला विश्वास आहे की मागच्या सगळ्या काळामध्ये पुणे शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जे काही काम आम्ही मंडळी करू शकलो मान्य मोदीजींच्या नेतृत्वात देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये महापालिकेत पाच वर्ष जे काही आम्ही सगळ्यांनी मिळून काम केलं आहे त्यानंतर दोन हजार सतरा ते बावीसपर्यंत आम्ही काम केलं आणि त्यानंतर चोवीसला विधानसभा लोकसभेच्या निवडणुकाही झाल्या आणि मला असं वाटतं की पुणेकरांनी त्यामुळेच पुन्हा एकदा काम करायची संधी आम्हाला विधानसभेत आणि लोकसभेत दिली आजही मला तोच विश्वास आहे की जे काही काम पुणेकरांनी पाहिलंय त्याच्यावरती भारतीय जनता पार्टीवरती नेतृत्वावरती विश्वास व्यक्त करू आज पुन्हा पुणेकरांचं पूर्ण समर्थन आमच्या सोबत राहील हा मला विश्वास वाटतो आणि म्हणून आज तर पुणेकरांना सुद्धा मी आज हे आवाहन करेन की जास्तीत जास्त लोकांनी नागरिकांनी घराच्या बाहेर पडून आपला संविधानानं दिलेला जो आपल्याला अधिकार आहे तो या ठिकाणी आपण बजावला पाहिजे आणि सर्वांनी मतदान केलं पाहिजे या निवडणुकीमध्ये अजित पवार विरुद्ध मुरलीधर मोरवळ असाच सामना पाहायला मिळाला होता एकमेकांवरती टीका सुद्धा करण्यात आली नाही मला असं वाटतं मी कधीच वैयक्तिक बोललो नाही परंतु काही समोरनं आलेल्यानंतर बोलावं लागतं आणि मला असं वाटतं की शेवटी पुणेकर हे खूप विचार करून मतदान करतात कर पुणेकर हे सूज्ञ आहेत पुणेकर हे जाणकार आहेत आणि म्हणून कुठल्याही टीका टिप्पणी खालच्या स्तरावरती जाऊन काही ठिकाणी झाल्या सोशल मीडिया राष्ट्रवादीवाल्यांचे पार्टीच्या आणि पालकमंत्र्यांचे सोशल मीडिया टीमनं नको त्या स्तरावरती खाली जाऊन या निवडणुकीमध्ये प्रचार केला सामदाम दंड भेद सगळं जसं काही गुन्हेगारी पार्श्वभूमी आणि या सगळ्याचाच वापर झाला मला वाटतं पुणेकर त्याला आज मतपेटीतून त्या या सगळ्या प्रकारांना नक्कीच उत्तर देते किती जागांचा निर्धार साधारण अपेक्षा आहे विश्वास वाटतो मी जसं म्हणालो की एकूणच आम्ही केलेलं काम आम्ही पुणेकरांसमोर समोर ठेवलं की जे दोन हजार चौदापासून मान्य मोदीजींचं सरकार पंतप्रधान म्हणून या देशामध्ये त्यांच्या नेतृत्वातलं सरकारांनी जे काम पुण्यासाठी केलं देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना पुण्यासाठीचे अनेक प्रकल्प अनेक योजना आल्या आणि महापालिकेमध्ये पाच वर्ष जे काय आम्ही सर्वांनी काम केलं असेल हे सगळं पाहता जे काही काम आम्ही केलं हे लोकांसमोर आहे लोक अनुभवतात मेट्रोसारखे प्रकल्प झाले नद्यांचे प्रकल्प पूर्ण होत आहेत आज समान पाणी पुरवठा योजना पूर्णत्वाकडे आली जायका प्रकल्प पूर्ण होतो आहे चांदणी चौक कात्रज चौकासारख्या दक्षिण पुणे आणि पश्चिम पुण्याच्या वाहतुकीचा प्रवेशद्वाराच्या वाहतुकीचा प्रश्न सुटतो आहे बी एम पी एम एलच्या बसेसमध्ये बाराशे ते पंधराशे नवीन बसेस अशी असंख्य कामं आमची मागच्या जर जर विचार केला तर पुणेकरांनी पाहिलं आहे आणि म्हणून मला विश्वास आहे की पुणेकर हे विकासाला प्रगतीला आणि या शहराचं आत्ता आणि भविष्याचं म्हणजे पुढच्या पिढीचं सुद्धा भविष्य पुणेकर पाहतात ते निश्चितपणे कोणाच्या हातात सुरक्षित होते मोदीजींच्या नेतृत्वातील देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीच्या हातात सुरक्षित हे देवेंद्र हे पुणेकर जाणतात म्हणून मला असं वाटतं की एकशे वीस ते एकशे पंचवीस जो काय मी शहरभरात सगळ्या भागामध्ये जो काय फिरलोय प्रचार झाला आहे त्यामुळे मला विश्वास आहे की जो उदंड प्रतिसाद मिळत होता पुणेकर ठिकठिकाणी जो साथ देत होते हे सगळं जर पाहिलं मला असं वाटतं अत्यंत सकारात्मक वातावरण आहे त्यामुळे पुणेकर निश्चितपणे आहे त्याच कारभाराच्या हातामध्ये कारभार करायला संधी देतील आणि एकशे वीस ते एकशे पंचवीस जागा आमच्या नक्की निवडून देतील आणि पुण्याचा महापौर हा भारतीय जनता पार्टीचा पुन्हा होईल मला असं वाटतं की आता हे सगळं स्पष्ट होत चाललंय पाठिंब्याची तर गरज सोडा मुळात तो विषयही नाही पुणेकरांनी हे ठरवलेलं आहे की भारतीय जनता पार्टीचा महापौर होणार उयो, य्याल, नी만 ह落ए, जाए जाल, ओया मुझा fringe दाम करना बीला में जा गपया जाल atasan बाता मोला का जाम अरो कर सकार्ट